श्री गणेशाय नमः. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुंची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधार्य जोजी. समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अध्याय दुसरा, सांख्ययोग. मोक्षदाने स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र इतुलाले दुजी सूत्र उभारले. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मताप्रमाणे गीतेत कर्म, उपासना व ज्ञान या तिन्ही मार्गांची जरी चर्चा असली तरी गीताशास्त्र हे मुख्यतः ज्ञानप्रधान असून जीवाला अपेक्षणीय असलेल्या मोक्षाची प्राप्ती करून देण्याच्या बाबतीत ते स्वतंत्र आहे. या अध्यायात सांख्यशास्त्राचा अभिप्राय सांगून बुद्धियोगही भगवंतांनी थोडक्यात सांगितला आहे. त्याचा अनुवाद ज्ञानदेवांनी कसा केला आहे हे आपण पाहू. रणक्षेत्रावर आपल्यासमोर उभा असलेला सर्व आप्त समुदाय पाहून अर्जुनाच्या ठिकाणी अनिवार्य शोक व करुणा उत्पन्न होऊन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे त्याची स्थिती झाली. ती पाहून त्याला त्या महामोहातून सोडविण्याकरता भगवंतांनी उपदेश करण्यास या अध्यायात सुरुवात केली आहे. प्रथमतः अर्जुनाला त्याच्या शौर्य, सामर्थ्य व पराक्रम या गुणांची आठवण करून देऊन सांप्रतच्या प्रसंगी निःशस्त्र होणे हे षंढासारखे आहे यामुळे तुझी असलेली प्रतिष्ठा तर जाईलच, परंतु ज्या इह परलोकांची तुला काळजी लागली आहे ते दोन्ही लोक तुला अंतरतील असे सांगितले. तरी देखील अर्जुन देवालाच उलट शिकवताना दिसतोय. देवा, हे युद्ध नाही, हे मोठे पातक घडत आहे. इष्ट मित्र सोयरे भीष्म द्रोणांसारखे पूज्य गुरुजन यांचा वध माझ्या हातून होत आहे. छे, असले पाप करण्यापेक्षा भीक मागितलेली बरी देवा, असे म्हणून त्याने देवाकडे पाहिले. तेव्हा देवाला आपले म्हणणे पटत नाही असे त्याला दिसले. यावेळी मात्र अधिक काही न बोलता आपला देवाच्या ठिकाणी असलेला अनन्य भाव प्रगट करून तो देवाला शरण गेला व मला तर माझे हित कळत नाही, तूच मला योग्य व धर्म्य काय आहे ते सांग असे विनवून म्हणाला. देव जणू काय शरणागतीची वाटच पाहत होते. ज्ञानदेवांनी मोठे सुंदर रूपक करून मोहरूपी सर्पदंश झालेल्या अर्जुनाच्या मदतीला ज्याच्या नुसत्या दृष्टिक्षेपातच ते विष उतरविण्याचे सामर्थ्य आहे असे भगवान रूपी गारुडी कसे धावले याचे वर्णन केले आहे. अध्यात्माच्या बैठकीवरून केलेल्या उपदेशास येथूनच सुरुवात झाली आहे. येथपर्यंतचे देवाचे बोलणे वरवरच्या उपचाराप्रमाणे होते, परंतु सद्वैद्य जसा असाध्य रोग असला म्हणजे खोलवर जाऊन निदान करतो व दिव्यौषधाची योजना करतो, तसे अर्जुनाच्या मी लढणार नाही, मला पाप लागेल या म्हणण्याचे खोलवर जाऊन निदान करून यापुढे भगवंतांनी उपदेश केला आहे. सुरुवातीस अर्जुनाच्या डोळ्यांवर असलेली झापड घालविण्याकरता मात्रेचे चांगले दोन वळसे दिले आहेत. मी मारले तरच हे मरतील या अर्जुनाच्या घमेंडीवर प्रहार करून या जगाचा सर्व शक्तिमान समर्थ असा ईश्वर चालक असून त्याच्या संकल्पाप्रमाणे सर्व सृष्टीच्या उत्पत्ती नाशांचा क्रम अव्याहतपणे चालला असून तू आपल्या ठिकाणी यांना मी मारीन व मला पाप लागेल अशी फुकट अहंता का घेत आहेस? तू भ्रांतीला वश होऊन देह व इंद्रिये यांच्यावर दृष्टी ठेवली आहेस, म्हणून तुला जन्म मृत्यू दिसतात, परंतु जे या देहाच्या व इंद्रियांच्या तडाख्यातून सुटतात त्यांना फक्त एक आत्माच दिसतो. आता हे खरे की देहादी उपाधी व चैतन्य यांची सरमिसळ झाली आहे व ती वेगळी करणे कठीण आहे, पण जे संत आहेत ते विवेकाची कास धरून या फुटक्या उपाधीतील शाश्वत सर्वव्यापी जन्ममरणरहित चैतन्याची ओळख करून घेतात. कोणत्याही शस्त्राने या सर्वांच्या अंतर्यामी वसत असणाऱ्या चैतन्याचा घात करू गेले तरी होणे शक्य नाही. शस्त्राने नाश फक्त शरीराचा होतो व शस्त्र टाकून देऊन शरीराचा नाश करण्याचे टाळले तरी आज ना उद्या ते शरीर पडणारच.
नासणे हा त्याचा स्वभावच आहे. जुनी वस्त्रे फाटली म्हणजे मनुष्य नवीन घेतो, तसे हे चैतन्याच्या ठिकाणी अनेक देह जातात व येतात. आकाशात मेघ येतात व जातात, त्याप्रमाणे या सृष्टीची मायेमुळे घडामोड झालेली दिसते. म्हणून आत्मा अमर आहे या दृष्टीने विचार केला अथवा शरीर जाणारच आहे म्हणून विचार केला काय, तुला शोकाला अवसर नाही. म्हणून तुला लढणे हेच श्रेयस्कर आहे. येथपर्यंत अविनाशी आत्मा व नाशिवंत परंतु पुन्हा जन्माला येणारा देह यांचा विचार स्पष्टपणे सांगून यापुढे अर्जुनाला ज्या धर्माची काळजी लागली होती त्याचा विचार भगवंतांनी सांगितला आहे. क्षत्रियांना या जगात युद्धासारखे दुसरे आणखी धर्म्य व उचित नाही. गायीचे दूध एरवी कितीही उत्कृष्ट असले तरी नवज्वराच्या रोग्याला दिले तर ते जसे मारक होते तसे करुणा, दया हे ब्राह्मणाचे गुण क्षत्रियांनी युद्धाच्या वेळी अंगीकारले तर त्यात त्याचा संपूर्ण नाश होईल. बहुत पुण्य करावे त्यावेळी क्षत्रियांना असला युद्धाचा प्रसंग येतो व तू तर तो टाकून जात आहेस. पूर्व पुण्याचा नाश होऊन तुझी थोर कीर्ती यामुळे मातीत मिळणार आहे. शिवाय हे कौरव तुला तसे मोकळे सोडणार नाहीत. तुला धरून आणून तुझी बेअब्रू करतील. थोडक्यात सांगायचे म्हणजे या तुझ्या शस्त्रसंन्यासामुळे कीर्ती जाऊन अपकीर्ती व अधर्म तुझ्या वाट्याला येणार आहेत. यापेक्षा युद्ध केलेस तर कोणत्याही दृष्टीने बघितले तरी तुझा फायदाच आहे. लढता लढता मरण आले तर स्वर्ग मिळेल, जय मिळाला तर राज्य ठेवलेलेच आहेत. म्हणून जय झाला काय किंवा अपजय झाला काय, तुझे कल्याणच आहे. ही समत्व बुद्धी ठेवून उचित अशा धर्मयुद्धाला पुन्हा प्रवृत्त हो व जे प्राप्त होईल ते निमूटपणे सहन करणे श्रेयस्कर आहे. त्यात पाप बिलकुल लागणार नाही. येथपर्यंत थोडक्यात सांख्य स्थिती सांगितली. आता वज्रकवचाप्रमाणे अभेद्य व रक्षण करणारा जो निष्काम कर्मयोग तो तुला सांगतो असे म्हणून त्याची चर्चा करण्यास देवांनी आरंभ केला. ईश्वरा वाचून ज्या बुद्धीला दुसरा आधार नाही त्या अनासक्त बुद्धीने स्वधर्माचरण करण्याची हातवटी का एकदा प्राप्त झाली म्हणजे या प्रपंचाच्या उपाधीत असूनही ती उपाधी मनुष्याला बाधा करू शकत नाही.
परंतु ईश्वराला सोडून व वेदाच्या अर्थवादात सांगितलेल्या मनोहर दिसणाऱ्या स्वर्गसुखाला भुलून जे त्याच्या मागे लागणारे दुर्बुद्धी लोक या जगात आहेत त्यांची तू संगत धरू नकोस. वेदामध्ये अधिकारपरत्वे अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. तुला मात्र निष्काम कर्म करणेच योग्य आहे. ईश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म जरी दैववशात असांग्य राहिले तर ते ईश्वराच्या ठिकाणी प्रविष्ट झाले असल्यामुळे ते परिपूर्णच आहे. अशा बुद्धीने कर्म करणे हे योगाचे सार आहे. देह व इंद्रिये यांच्यावर तुझी बुद्धी स्थित आहे म्हणून तिला मोह उत्पन्न झाला आहे. ती बुद्धी जेव्हा शुद्ध होईल त्यावेळी तुला या योग स्थितीचा म्हणजे साक्षात समाधीचा अनुभव येईल. समाधीचे हे अद्भुत वर्णन ऐकल्याबरोबर अर्जुनाच्या तोंडाला पाणी सुटले व त्याने या समाधी सुखाचा निरंतर अनुभव कोणी घेतला आहे का? त्यांची स्थिती व आचरण देवा मला सांगाल का? अशी देवाला विनवणी केली. तेथून पुढे देव समाधिस्थाची अवस्था समाधिस्थाची स्थितप्रज्ञांची लक्षणे सांगत आहेत. देहरूपी प्रपंचाची उपाधी सोडून अंतर्यामीच्या आनंदाने जो तृप्त आहे, कोणतीही कामना ज्याला शिवत नाही, देहावर दुःखाचे कितीही प्रसंग आले तरी ज्याचे चित्त महासुखात निमग्न असते, उद्विग्न होत नाही, आपल्या आनंदाचा प्रकाश चंद्राप्रमाणे जो सर्वांना सारखा देतो, योगी लोकांनाही दुर्दम्य अशी इंद्रिये ज्याच्या स्वाधीन आहेत अशा मला हृदयात साठविल्यामुळे रसासारख्या विष विषयाचीही त्याच्यापुढे मातब्बरी नाही. या ठिकाणी भगवंतांनी ज्यांच्या ठिकाणी मनाची चंचलता असल्यामुळे इंद्रिय निग्रह नाही, त्यांना सुखलेशही मिळत नाही याचे वर्णन करून पूर्णतेच्या जवळ आलेल्या पुरुषांनाही इंद्रिय निग्रहाची केवढी आवश्यकता आहे याचे प्रतिपादन केले आहे. विषयाची नुसती आठवण चित्तात राहिली तरी संपूर्ण नाशाचे ते बीज आहे. परंतु हे स्थित प्रज्ञ पुरुष सदा जागे राहिलेले असतात. ते अनंत सुख समुद्रात बुडी देऊन राहिल्यामुळे रिद्धिसिद्धीसारखे ऐश्वर्यही ज्यांच्या खीज गणतीत येत नाही असे परमानंदाने पुष्ट झालेले पुरुष जगद्रूप बनून जगतातच वावरतात. या बोधावर सर्व काळ असल्यामुळे देहपात व्हावयाचा प्रसंग आला तरी त्यांच्या चित्तात कोणतीही गडबड न उरता खपली पडावी तसा त्यांचा देह नकळत पडतो. देवाचे ते बोलणे ऐकून अर्जुनाला मनातून हर्ष आला. त्याच्या मनात होते तेच देवाने सांगितले असे त्यास वाटले. आपला हा विचार देवाला अर्जुन पुढच्या अध्यायात सांगेल.
इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. श्री सच्चिदानंदार्पणमस्तु.